कसं वाटतंय बाया?
बरं आहे, चांगलं आहे.
पप्पाकडे बघ.
सांगा ना, सांगा ना तुमच्या गार्डन विषयी थोडक्यात माहिती सांगा.
आ
गार्डन विषयी थोडक्यात माहिती सांगा ना तुमच्या.
गार्डन विषय काय, आमच्या इंजिनियरचा नाद होता जास्त झाडं लावायचा, नाही तर आतापासून फळं खायला आले असते.
हम्म हम्म हम्म.
ते लॉकडाऊनमध्ये इथं आल्यामुळं ते मला नाही नाही झाडं लावायचे.
हम्म हम्म.
त्या नर्सरीमधून जाऊन आणले काही, आणि मग हे घरी काही आंब्याचे झाडं पलीकडच्या साईडला दोन झाडं आहेत, लयच चांगले झाड आहेत.
हम्म. हम्म.
मग आम्ही म्हणलं दुसरे नाही लावायचे आपल्याला, हे गावरान झाडं आपलेच लावायचे.
बरं बरं. हो.
मग हे आपल्याच आंबे खाल्लेल्या कोया सगळ्या लावून हे रोप तयार करून इथं लावण्यात आलं.
हां हां हां. हां.
ते आंबे असे इथं की इतका आंबट आहे की फुटत सुद्धा नाही कच्ची कैरी खातानी.
हां हां हां. हां हां हां.
आणि पिकला की इतका गर आहे त्याला की बाबा लय पुसायचं थोडं लांब करते अंगावर पडेल पाणी.
हम्म. हम्म हम्म हम्म.
इतका गर आहे त्याला की लयच गोड आहे.
बर, मग तुम्हाला हे गावरानच का झाडं लावा वाटायला लागले?
हम्म. गावरान, गावरानला फळ भरपूर लागणार खाण्यासाठी.
हो. नाही नाही नाही, जे देशी जे झाड आहेत तेच का लावा वाटायला लागले, ते बाकीचे का नको वाटले संकरित?
हो, बाकीचे संकरित नको वाटायलेत ना, हेच चांगले झाडं वाटायलेत ना गावरान.
बरोबर, म्हणजे ह्याच्यातच सगळं काही आहे समजा.
हा लोक आता इथं काही लोक गावरानसाठी चुनमाई चौकात खरेदीला का जातात?
हां
इकडं आंबे का नाहीत का आपल्या शेतानी घरोघरी बी बरे?
हां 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 हां.
कारण हे आंबे ऑटोमॅटिक पिकत येतं, ते आंबे ऑटोमॅटिक पिकत नाहीत.
हो. बरोबर.
असं आहे घटक.
म्हणजे जे घटक पाहिजेत ते सगळे गावरानमध्ये आहेत आणि ते चांगलं आहे आरोग्यासाठी.
हो, ते स सगळे गावरानमध्ये सगळे आहे ना. हो, चांगलं आहे, चांगलं आहे ना.
बरोबर.
हो ना. हो,
कोणकोणते झाड आहेत तुमच्या ह्याच्यात?
म्हणजे आता जांभळ आहे, केळी आहे, पुन्हा पपई आहे तर दोन तीन झाडं, शेवगा आहे, सागवान आहे, निलगिरी, असे सीताफळं, हा केळी, जांभळ, हा हो, साग साग घराच्या शेजारी झाड प्लाट त्याच्यामध्ये.
हां. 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 हो. हो. हं. सीताफळं, केळी, पपई, जांभळ, आंबे. म्हणजे बघा, खूप छान आयडिया बरं तुमची. म्हणजे घराच्या शेजारी जो एक छोटा प्लॉट आहे त्याच्यामध्ये सगळे देशी झाडं लावले आणि आनंददायक आहे.
हो, कारण आता पंचवीस तीस वर्षे मुलं इकडे येणारच नाही तर जागा रिकामीच राहणार आहे ना ही.
नाही नाही, पण ते आल्यानंतर त्यांना खूप अं, बाहेर जायची गरज नाही ना ऑक्सिजनसाठी, आहे का नाही?
हो, नाही नाही ना, हा ऑक्सिजनसाठी, कारण भरपूर जागा घेऊन ठेवली, त्यांना कधी हे तोडायची गरजच नाही.
हां. हां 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 हां.
हा, दुसरीकडे हेच इथंच घर बांधलंय मजले दोन तीन की बास इथंच होते सगळे.
हो, छान छान छान.
हो, मस्त मस्त.
मस्त बरं का मामा, तुम्हाला भेटून खूप आनंद वाटला.
<laughs>
म्हणजे गार्डन तुम्ही म्हणलात ना, आम्ही म्हणलो काय दाखवायला लागले आम्हाला, पण ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस म्हणजे खूप छान कल्पना आहे तुमची.
हा हा ना,
घराच्या शेजारी गार्डन असलं पाहिजे.
हा ना, हा ना.
आणि जसं कोकणामध्ये कोकणामध्ये जशा परसबागा असतात, हां, कोकणामधल्या परसबागासारखं
हो हो, तसंही नाही. हो हो ना. त्याला धू तिकडं तसंच लांब राहू द्या हातात.
आहे का नाही? प्रत्यक्षात करून नारळाचे पण झाड आहेत मामा, आहे का नाही? हां, नारळाचे पण झाड आहेत. वा वा, छान.
इथं दोन, इथं एक, आहे, इथं एक पलीकडचं मोठं मोठं झालंय खूप तिथं.
नारळ आहे, लिंबोणी आहे, जांभा आहेत, सीताफळ.
हम्म. हो. सीताफळ, पुन्हा ह्याच्यामध्ये अशी तूर लावतो आम्ही.
वा.
आधी पा पहिल्याडीला मूग लावायचा, मूग उडीद, त्याच्या शेंगा खायला भेटते.
हां हां हां. बर.
नंतर तूर, नाही का, तुरीची झाडं इथं काही तिकडे काही, आता तिकडे काढून टाकले काही शेंगा संपाले तूर.
हं. हां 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 हां. वा वा, छान, खूप छान मामा.
हा
तुमचं खूप खूप अभिनंदन मामा बरं का.
<laughs>
तुम्ही एकतर म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये शिक्षण असेल, मुलंही तुमचे सुशिक्षित आणि तुमचे विचार पण.
सगळ्या सगळ्या हा सगळ्या. हो, शिक्षण तिसरीच झालं, तिसरी शिक्षण झालं, पण त्या टायमाला आपल्या टायमाला शिक्षण चांगलं कडक होतं.
हां. हम्म, हम्म, हम्म.
थोडी चूक झाली की सर लोक लय मारीत होते, त्यामुळं सगळं पूर्ण असं आहे.
हो सर, बरोबर आहे.
त्या टायमाला असे केस वाढू देत नव्हते, नखं वाढू देत नव्हते, ते ब्रश चांगला करा म्हणत होते.
हो हो
हे असे सगळ्या.
हो हो.